हां, वर आहे बघ तेव्हा.
अरे अरे अरे, त्यानं हातात इथं लगेच धरले.
ओके बेटा, ओके, बढिया बढिया. धामणच आहे, धामणच आहे ना, धामण आहे, धामण. आणि तिने उंदीर खाल्ले बरं का, तिनं उंदीर खाल्लंय, उंदीर खाल्ले तिने. धामणच आहे.
फक्त धरले तोंडाला.
उंदराला खाल्लंय, उंदराला. उंदीर खाल्ले, उंदीर.
हा, डसल पायाला.
डसत नाही, डसत नाही आता ते. आता झालं. मांजरानं फक्त त्याला हाणले बघा दोन तीन ठिकाणी पंजे, बाकी काहीच नाही.
बुडाला हाणले ते तुमच्या हाताजवळ हाणले हो.
मांजरीनं हाणले त्याला.
सर्पमित्राला सर ते बरोबर ओळखते त्याचा हात.
वा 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 वा, नागच आहे, नागच आहे.
साप आहे हो, साप.
अरे बापरे, बघा ते, थांबा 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 थांबा.
बापरे.
नागाची अवसर ते.
नाग आहे हो.
हो.
ए, ए, कोणी तर मारा किंवा त्याला.
फणी काढायला लागलंय.
ए ए, येऊ घ्या.
मारू नका, मारू नका, मारू नका, मारू नका, जाऊ द्या, जाऊ द्या.
नका नका, हे विषारी आहे हो.
अहो काही नाही, जाऊ द्या हो सर.
हे विषारी आहे हो.
जाऊ द्या, जाऊ द्या जरासं.
पोराला मारायला लावतो.
अहो मुरलीला बोलवा ना, सर्पमित्राला सर, सर्पमित्राला बोलवा, सर्पमित्र मुरलीला बोलवा.
नाही नाही, आपल्या इथं नाही ते, हिंगोलीत असते ते. इथं नाही ते, इथं नाही ते.
लावा लावा फोन लावा सर, मुरलीला लावा सर फोन.
थांबा थांबा थांबा, काहीच नाही बरोबर नाही.
सर्पमित्राला फोन लावा, सर्पमित्राला लावा, मारायची गरज नाही.
गावात नाही का? गावात नाही ते.
गावातलाच आहे मुरली आपला, मुरली.
नाही नाही, इथं नाही सर ते. हिंगोलीला आहे ते, इथं नाही. ते शेलाटी वाणी होती. तुम्ही जा तिकडे जास्त आवाज करू.
हॅलो, अरे सुरेश, ते सर्पमित्र कोण आहे का तिथं पाठीवर? लय मोठा साप आहे आपल्या इथं ऑफिसमध्ये. लगेच ये म्हणा त्याला.
ते मांजरेमुळं ते हे केले ते.
सांगितलं सांगितलं.
मांजरे जाऊ त्याला.
हां तेच तेच, सर्पमित्राला बोलवा. मांजरीनं रोखले त्याला, मांजरीनं रोखले तोपर्यंत सर, तोपर्यंत सर्पमित्र येते, मांजरीनं रोखले त्याला बरोबर.
झाली बघा हो. या मांजरीने नंबर गेला आपलं
ते सुद्धा कसं पाहाले पहा ना. ओ सर, वरून कसं पाहाले मांजरीकडे ते बी.
पहा की कशी पाहिजे.
आता मुंगसाला जर कळालं तर मग मात्र मारते मुंगूस त्याला.
हा, मुंगूस मार. पण हिनं लय कमाल केली हो.
कमाल केली, कमाल केली. मांजरीनं रोखले त्याला बरोबर.
रोखलं तिनं. ती बी बघायला तिच्याकडे आणि ती तिच्याकडे बघायला.
आ?
तो पण फोटो नाही काढायचा.
ओके, अभिनंदन भैया तुझं. काय नाव तुझं?
तुषार तुकाराम इंगोले.
तुषार तुकाराम इंगोले. बढिया. सर्पमित्र तुषार तुकाराम इंगोले, कंजारा परिसरात कुठेही जर साप निघाला तर सापाला न मारता तुषार तुकाराम इंगोले यांच्याशी संपर्क करून आपण त्या सापाला मुक्त करायचं आहे. धन्यवाद. तर तुषार तुकाराम इंगोले, कंजारा यांनी कंजारा परिसरातील अनेक सापांना पकडून सुरक्षित स्थळी जंगलात त्यांना नेऊन सोडलेलं आहे. आज आमच्या डॉक्टर US Wankhede विद्यालयामध्ये सुद्धा एक असा साप मुलींना, विद्यार्थिनींना दिसला. आरडाओरडा सुरू झाला, पण एका मांजरीने त्या सापाला रोखून ठेवलं तुषार येईपर्यंत. आणि तुषार आल्यानंतर तुषारनं त्या सापाला व्यवस्थित पकडून आता तो त्याला जंगलात नेऊन सोडणार आहे.
तिनं आलं गप म्हणे धरलं.
बोला तुषार, काय करणार या सापाचं?
सर, याला आता याच्या जंगलामध्ये याला सोडून देणार आहे आणि घरात कोणाच्या कुठेही साप निघाल्यास त्याला मारू नका, कारण साप हा माणसाचा, आपल्या शेतकऱ्याचा एक मित्रच आहे. कारण या सापापासून माणसाला कुठलाही धोका नाही आहे. हे साप एक बिनविषारी साप आहे.
ओके,
हा साप वाचवणं खूप आवश्यक आहे आणि कारण हा साप उंदरांना खातो आणि उंदरं जे शेतामध्ये नासाडी करतात त्याच्यापासून बचाव होतो.
Very good. या अशा पद्धतीनंच तुषार जसं सापाला पकडतो तसेच आमचे बंधू ओंकार रटकलकर सुद्धा चांगले सर्पमित्र आहेत. ते औराद शहाजी आणि निलंगा तालुका या ठिकाणी राहतात. आणि मला आज तुषारला पाहिल्यानंतर आमच्या ओंकारची आठवण झाली. ओंकारने सुद्धा असंच नागाला, अशा विषारी सापांना सुद्धा जीवदान दिलेलं आहे. आज तुषारनं पहा आता कसा शांत बसला आहे हा साप या बॉटलमध्ये, जणू तो त्याच्या घरी बसलेला आहे सुरक्षित. आणि अशा पद्धतीनंच आपण सर्वांनीच, मुलांना सुद्धा माझी विनंती आहे, साप कुठेही दिसेल तर सापाला न मारता आपण पटकन तुषारला फोन करायचा. तुषार, फोन नंबर सांग तुझा.
9322712049.
9322712049, सर्पमित्र तुषार इंगोले, कंजारा.
इंगोले.
तर मुला मुलींना विनंती आहे, मुलींनो आता अशा पद्धतीनं सापाला मारायचं नाही आहे. साप कुठेही जर दिसला तर काय करणार आता इथून पुढं तुम्ही महाराजाकडची मंडळी काय करणार? सांगणार का तुषारला फोन करून? ओके, कुठेही साप दिसला तर सापाला मारायचं नाही आहे. आज बघा किती शांत बसलाय हा. आज याला जीवदान मिळालेलं आहे. पाणी पितोय की? पाणी पितोय, पाणी पितोय. हां, ओके, छान केलंस तू ह्याचं काम.